पावसान बेकार सुरुवात केला नाही. हे बघा, जून महिनो पण उजळलो नाही आणि रात्री पण दोन वाजता आहे ना पाऊस पडलो. इकडे आपली रिक्षा आहे, हे बघा. इकडे राहुलची रिक्षा आहे. राहुल इकडे मोबाईलवर आहे बघा. बेकार बेकार सुरुवात केला नाही पावसान.
काल काल रात्री बारा वाजता ट्रेनला बसलोय, आज चार वाजता आले. मग एवढी ट्रेन उशिरा काय करणार?
कसलो वारो बिरो, वारो आहे ना एकदम जोरात आहे, म्हणजे सांगू नये. मगाशी तर आता एवढा क्लिअर झाला या सगळा, पण मगाशी जर बघितला असता ना, हे बघा, हे माड आहेत ना ते बघा.
माझी रिक्षा दिसून
तुझी रिक्षा दिसताय, तुझी रिक्षा. माशी वारो लय बेकार होतो, रनिंगला होतोय, त्यामुळे म्हणजे शूट करू आला नाही. सुर्र के पिओ.
कमल्यात मंगळवारी मी जाणार आहे अं, इकडे कोल्हापूरला जाणार आहे.
काय हा
भाडी दोन आहेत, एक कन्फर्म एक कन्फर्म अडीच हजारचा.
सांग माका, मी येईन.
इकडनं जायचं आहे लांजा, लांजात आहे इकडे विलवडे, विलवड्यात ना कशिली.
सांग मग काय ता ठरव तू आणि सांग माका काय ता.
भाडा ठरलेला आहे, एकवीस कन्फर्म झाला आहे एकवीस हजार. तुम्ही कोण असताय ना.
हम्म चालेल सांग. तर आम्ही केला वाय चहाची ऑर्डर, म्हणजे आम्ही नाही केला वाय, ज्यांनी आम्हाला या रिक्षात आणले नाही, म्हणजे आम्हीच रिक्षा चालवत होतो, त्यांनी दिली ऑर्डर. जेवक सांगत होते पण आम्ही म्हटलं नको, जेवत नाही, आम्ही चहाची ऑर्डर दिला मस्तपैकी. चला पितो आता.
पण रात्री बारा वाजता ट्रेनला बसलेलो
रात्री बारा वाजता ट्रेनला बसलेले आहेत आणि आत्ता वाजलेत, किती वाजले आता? सहा वाजले,
वाजले
पाच वाजले असतील I think, सव्वा पाच झाले आहेत आणि आत्ता येतच आहेत.
सव्वा पाच.
पाऊस कमी झालो आहे, तोपर्यंत आपण चहा पिऊन घेऊया. इकडे राहुल बसलेलो आहे आणि राहुलाच विचारा पाऊस कसलो खतरनाक लागताय तो, एकदम तुफानी.
पाणी एकदम.
असा वाटताय जुलै जून जुलै महिनोच चालू झालो आहे आणि खरं चालू आहे तर आज किती एकोणीस तारीख आहे ना, मेची एकोणीस तारीख आहे आणि एकदम खतरनाक पाऊस.
होय.
आता आम्ही इकडं कधी निघताव आहे ना पाऊस कमी होऊन ता बघताव आहे मस्तपैकी.
आं आंबे कसे काढायचे राहिले
आंबे होय, आंबे राहिले आता.
काय टेन्शन आहे मग.
पावसान सत्यानाशच करून टाकला नाही. काल लागलो तर लागलो रात्री दोन वाजता, तो एक पंधरा वीस मिनिटं जास्त लागलो असतात ना,
होय.
जास्त लागलो. आणि आत्ता येऊ लागताय जवळजवळ पंधरा वीस मिनिटं जास्त झाली तर ह्यो पाऊस लागून पण कमी चोक मागत नाही आहे.
आता रबर बॉल सुरुवात. क्रिकेट.
हा आता क्रिकेट म्हणजे रबरी बॉल पासून सुरुवात, म्हणजे जे टुर्नामेंट असतात ना ते रबर बॉल पासून सुरुवात. राहुल एकदम ब्रेटली आहे, आमच्या चिंचकरी गावचो ब्रेटली एकदम.
राज राजा संघ थांबलेलो होता बॅट घेऊन तिकडे.
होय, धार काढत असाल बॅटिंग.
नाव पण भारी टाकलेलं आहे, Roman Borkar vlog.
होय, ओळखूक पाहिजे ना म्हणून. तर पाऊस तर गेलेलो आहे आणि आता आपण इकडनं सटकूया गप्पनी. थोडं थोडं बारीक बारीक लागतंय माझ्यासारखंच. आणि राहुल मस्तपैकी सीट जरा ओली झाली ना, पुसताय. मी पण पुसून येतोय आज, नाही तर परत त्रास नको कस्टमर का. गावातलेच आहे कस्टमर म्हणणार ना, फॅमिली मेंबर म्हटलं तरी चला. ते बघा बॅगाने टाकलेले आहेत आणि तिकडे आहेत पुरेच्या पुरे. गाडी
मी दिवसाचं दाखवलं पाणी मोबाईल तलाव झालाय.
पाऊस आहे ना अजून पडताय हो बघा, सगळा वला करून ठेवला ना. आणि इकडे पेटी आहेत ना, हा बघा ही अवस्था झालेली आहे आता इकडे.